त्रास होतो आई?
हे दुखतंय पूर्ण इथपर्यंत असं.
कुठून कुठपर्यंत?
इथून इथपर्यंत.
हां, पायापर्यंत.
हा, ही शिर आहे ना, लय दुखते.
हां,
पाय असं वळवता येत नाही काय.
वळवता येत नाही. मांडी घालता येते आई?
मांडी घालायला पण लय वेळ नाही.
अच्छा, बरं उभं राहा बरं.
बसताना ना मग खालीच बसून दाखवते.
हां, खाली बसून दाखवा.
बसताना म्हणजे असं हात टेकून बस.
हात टेकून बसायचं.
हा हा, मांडी येते पण लय वेळ नाही.
मांडी येते ना घालता? लय वेळ नाही येत.
नाही.
बरं, मांडी घातल्यावर काही त्रास होतो?
हो, हे दुखतंय इथं.
कुठं त्रास होतो? मांडीला, कमरेपासून खाली.
हा, इथून असं. हा.
मानेला पण त्रास होतो.
हो, हाताला पण आहे ना या.
हाताला? अच्छा, किती दिवस झाले हा त्रास आहे?
लय दहा वर्ष झाली.
हो बरा, दहा वर्ष झाले.
हा.
बस आहे. डॉक्टरकडे दाखवलं?
हो.
काय सांगितलं डॉक्टरने?
म्हणजे आता मला दुसरा त्रास
आता मध्ये दुसरा प्रॉब्लेम होता.
दुसरा काय प्रॉब्लेम होता?
म्हणजे हे लागलं होतं, बरगाडला लागलं होतं जरा.
म्हणजे गायष्टीमध्ये ना थोडंसं हाडाला मार लागला.
मार लागला.
हा,
हा.
अच्छा.
त्याच्यामध्ये पित्त वगैरे पण जास्त दाखवलं होतं.
हां,
त्याच्यामुळं म्हणलं मग थोडंसं
आणि ह्यो त्रास बरेच दहा बारा वर्ष झाले, बारा वर्षाच्या पुढे झाले.
टॅबलेट वगैरे देतो नाही का.
याला बारा वर्ष.
हा, माहितीच हा, पाण्याचा डबल हंडा घेऊन चालले होते गावाला आणि समोरून बैल आली डायरेक्ट उदळ.
मानेला? अच्छा. हां हां, अंगावर आले. हां
हा, म्हणून मी सारखा गेले तर मान आहे ना अशी झाली.
मान जरा हे झाले ना हांड्यामुळं व वरती वज होतं.
आणि मग एम आर आयमध्ये काय दाखवलं होतं की जे शिरा आहेत ना त्या थोड्याशा चपल्या.
हां, चेपल्या. अच्छा, हे अकरा बारा वर्षाचं. मग त्याच्यावर उपचार काय काय केला तुम्ही?
जायची गोळ्या घ्यायची यायची परत.
अच्छा, मग एम आर आय काढला तर मग डॉक्टरने बोलले नाही का काही?
आणि
पहिले काढलं होतं हिने अगोदर.
काहीच नाही बोलले ते डॉक्टर, फक्त म्हणले इंजेक्शन घ्या मणक्यामध्ये.
हं.
त्यावेळेस त्या अडीच अडीच हजाराचं घेतलं होतं मी पहिले.
कुठं तिथं मागे?
हा.
अच्छा, कमरे वगैरे नाही घेतला ना?
नाही.
नाही.
बरं, मुंग्या वगैरे येतात हाताला?
हा.
हा आहे.
पायाला मुंग्या येतात आहे?
नाही, पायाला नाही, पण हिथं
अच्छा
ती शीर जी आहे ना ती जाम झाली शीर
बोट खाली जरी हलवलं ना. हे
अच्छा, काय नाव आहे तुमचं?
उजवी.
सखुबाई असवले.
आसोले.
हा.
अच्छा, कुठं राहता तुम्ही?
माळीन ग्रामपंचायत आंबळे.
असू द्या, काय तर पुण्यामध्येच आहे ना?
नाही नाही, इकडं भीमाशंकर रोडला.
मग भीमाशंकर तिकून.
भीमाशंकर.
हा,
हा.
तुम्हाला कोण सांगितलं?
हे युट्यूबला वगैरे बघितलं व्हिडिओ, काल इंस्टाग्रामला पण चॅनल फॉलो केला आणि त्याच्यावरून मग ॲड्रेस घेतला मग आलो आम्ही.
हां हां, आई बरं व्हायचं मग आज पहिला दिवस नाही.
हो.
ठीक आहे ना? वय किती आहे तुमचं?
एकोणपन्नास.
एकोणपन्नास.
मग आता गोळ्या औषधं खाताय का बंद आहे?
नाही.
आणले ते दाखवायला, म्हणलं चेक करून घेऊन,
काही गरज नाही, आजपासून गोळ्या औषधं बंद. चालेल नाही? नक्की?
चालू दे मला, चालू.
शॉर्टकट मध्ये बरं व्हायचं. बरं, जिना चढताना काही त्रास होतो? काही
हो, होतोय ना ह्या बायांचा त्रास.
त्रास होतो. आणि उभं राहायला
कारण ते
उभं राहायला त्रास होतो.
किती वेळ उभं राहता?
पाच मिनिटाच्या पलीकडे नाही.
चहा तो उकळून देता ना?
हा, चहा बिहा सगळं काम करते तसं
स्वयंपाक वगैरे करते,
अच्छा, पाच मिनिटाच्या वर उभं नाही राहता येत.
पण. हां हां मग किचन म्हणलं की मग गॅस खाली उतरून घ्यायचा.
शाबास. मग खाली बसून स्वयंपाक करायचा.
<laughs>
मग खाली बसता येत नाही, मांडी घालता येत नाही.
हा नाही, मग एक पाय पसरायचा, परत एकाची मांडी घालायची.
आ
जेवताना पण मग पाय सरळ करून मग बसायचं.
आता हे हे शिर आहे ना, दाखवू का तुला? हे बघ शिर.
नाही, नका दाखवू. तुम्ही बोलल्या मला सगळं तुमचा एम आर आय कळाला.
कारण हा.
ओके आई, बरं मला चालून दाखवा ना, कुठं कुठं काय काय त्रास होतो बघायचं.
हो
चालेल नाही?
हो, चालू.
काय टेन्शन नाही ना? चलो, काय ऑपरेशन झालंय का?
नाही.
नाही, काय नाही, काय नाही.
काय नाही. चढा असं चढता हळूहळू जिना. तुमच्या घरी जिना आहे?
हा,
आई आहे का? धरून उतरा, उतरता येत असलं तर.
नाही उतर, मी तशी या पायावर उतरते.
हां ठीक आहे.
डायरेक्ट दुसरा पाय टाकतो.
नाही टाकता येत. आणि हे कधीपासून आहे असं दुसरा पाय टाकता येत नाही?
नाही नाही, कधीतरी आपलं जास्त आलं की नाही.
लय दिवस झाला हवा असंच आहे तसंच नाही.
हम्म. आई व्हायचं बरं?
हो, बरं व्हायचं ना बाबा, मला पाय नीट.
हा चालून पहा आई.
दोन दिवस माहिती आहे, पण उचलून पाहिजे ना असं.
गुडघ्याला दुखतं आता? इथं मांडी मांडी घालून बघा.
थोडा
अच्छा, खाली बसून पहा आता.
नॉर्मल नॉर्मल, कारण असं हा थोडीशी कळ लागते, जास्त काय त्याला.
अच्छा, बसा खाली बसा. आरामात बसल्या. मगाशी तुम्ही आधार घेऊन बसल्या ना,
हा.
आता उठ उठून बसा. आता चालून बघा. जिना चढा आणि उतरा खाली.
ये खाली.
या खाली आहे. बरं वाटतंय आई? नक्की?
हो.
खरं का खोटं?
नाही खरं, फक्त आता थो थोडं.
थोडंसं. म्हणजे रुपयात किती कमी झालं?
एक रुपया कमी झाला, एक रुपया कमी झाला.
एक रुपया कमी झाला. म्हणजे चहा असा एखादा टक्का राहिला दुखायचा.
किती वर्षात दुखणं होतं?
हा, दहा बारा वर्षाच्या पुढं झालं, पण मी तुम्हाला दहाच वर्ष सांगेल.
ते खुश ना आई? किती वर्ष? दहाच वर्ष सांगितलं.
हा.
ठीक आहे, मी सांगतो आता तुम्हाला कशामुळे काय होतं ते. ठीक आहे.